इतिहासाच्या पेटाऱ्यातून आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट गोष्ट घेऊन आलोय. मला सांगा की कधीतरी भारतामध्ये पिन सारख्या आकाराचंही नाणं चलनात होतं असं तुम्हाला म्हटलं तर तुमचा विश्वास बसेल का? नाही ना? पण तसं खरंच होतं. आता माझ्या हातामध्ये हे तुम्ही एक नाणं बघा. हे जे दिसतंय हा केवळ चांदीचा किंवा धातूचा तुकडा नसून हे एक नाणं आहे जे मध्ययुगीन काळामध्ये आपल्याकडे चलनात होतं. आता या नाण्यामागची गोष्ट सांगतो. याची सुरुवात झाली अशी की 13व्या 14व्या शतकामध्ये इराणमध्ये लार नावाचा जो प्रांत आहे तिथं शाहरुख नावाचा राजा राज्य करत होता. तो एरिया कोस्टल होता आणि नाण्यांची ने आण करणं सोपं नव्हतं. त्यांनी त्यावर पर्याय काढला की आपल्या बेल्टला खोचून नेऊ शकलो पाहिजे, अशी नाणी त्यांनी तयार केली.
आणि या नाण्यांना लारीन असं म्हटलं जात असे.
ही नाणी ट्रेडद्वारे किंवा प्रवासाद्वारे भारतात आली. त्यानंतर जेव्हा ती नाणी बिजापूरच्या आदिलशहानी बघितली तेव्हा त्यालाही वाटलं की अशी नाणी आपणही पाडली पाहिजे आणि त्यांनी चौल, बसर, दाभोळ या ठिकाणी या प्रकारची नाणी पाडली. ही नाणी चांदीची होती आणि या नाण्यांवरती एका बाजूला ज्या ठिकाणी हे नाणं पाडलं त्याचं नाव आणि दुसऱ्या बाजूला राजाचं नाव असं टंकित असायचं. ही नाणी अत्यंत दुर्मिळ असून भारतातलं एक अद्वितीय नाणं होतं असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. अशी आहे या पिन सारख्या आकाराच्या नाण्याची ही गोष्ट.